नमस्कार. चैत्र अमावस्या हा दिवस पितरांच्या पूजेसाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घातलेले श्राद्ध आणि ब्राह्मण भोजनामुळे पितरांना शांती मिळते आणि आपल्या त्यांचा आशीर्वादही लाभतो. पूजास्थान आणि पितरांचा नैवेद्य दाखवणे इत्यादी दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. अमावस्येची ही रात्र ही खूप भीतीदायक असते, म्हणून हिंदू धर्मात या रात्रीला रात्र म्हणजे काळी रात्र म्हणतात. अमावस्येची रात्र नकारात्मकता शक्ती अधिक होतात असंही मानलं जातं. या दिवशी जादूटोणा, तंत्रमंत्र, साधना, सिद्धी प्राप्त करणे यासारखे काम केले जातात. यामुळे अमावस्याला लोकांनी विशेष खबरदारी घेतली पाहिजे आणि काही गोष्टी करणंही टाळलं पाहिजे. उपवास करा. चैत्र अमावस्याला उपवास करावा, त्यामुळे आध्यात्मिक शिस्त लागते, आत्मनियंत्रण राहते, आत्मविश्वासही प्राप्त होतो. दानधर्म करा. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसे देऊन तुम्ही तुमच्या हातून सुकर्म करू शकता. या दिवशी शुभ दिवशी आणि निस्वार्थ दाखवून शुभ मानलं जातं. पितृदोष निवारण्यासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने गरजू लोकांना अन्नदान करावा. घरातील वातावरण पवित्र ठेवा. या दिवशी तुमचं मन शांत ठेवा. तुमच्या घरातील वातावरण शांत राहू द्या. नको त्या विचारापासून आणि कल्पनापासून दूर राहून तुमची शारीरिक आणि मानसिक शुद्धता जपा. दिवाबत्ती, अगरबत्ती लावून घरातील वातावरण पवित्र ठेवा. पाण्यात तीळ टाकून आंघोळ करा. चैत्र अमावस्येच्या दिवशी स्नानाला देखील विशेष महत्त्व आहे. या अमावस्येला पाण्यात तीळ टाकून आंघोळ केल्याने शनिदोष दूर होतो. या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य दिल्याने ग्रहदोष दूर होतात. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण करावं, त्यामुळे पितरांना मुक्ती मिळते. तसेच चैत्र अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने सर्व रोग दूर होतात.
मंत्र जप आणि इतर आध्यात्मिक कार्यात व्यस्त राहा. त्यामुळे पितरांना मुक्ती मिळते. मांसाहार टाळा. अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे अशुभ ठरते, त्यामुळे मांसाहार टाळा. त्याऐवजी सात्विक, शुद्ध शाकाहारी जेवण जेवा. वाद घालू नका. अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री घराचा क्लेश करू नका. वाद घालू नका. नकारात्मक विचारही करू नका. दारू किंवा तंबाखूही सेवन करू नका. तुमचे केस किंवा नखे कापू नका. चैत्र अमावस्येला केस किंवा नखे कापू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा घरात आणते आणि शुभ कार्यात व्यत्यय येण्यास सुरुवात होते. केस, नखे कापण्यासाठी पुढच्या दिवसाची वाट पहा. सूर्यग्रहण चालू असताना झोपू नका. अमावस्येला रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावे. अमावस्येला सकाळी उशीरपर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. नवीन वस्तू खरेदी करणं टाळा. नवीन गोष्टींच्या खरेदीसाठी अमावस्येच्या दिवशी चांगला मानला जात नाही. या दिवशी नवीन कपडे, नवीन बूट, नवीन वाहन आणि कोणतीही नवीन वस्तू खरेदी करणे टाळावं. कोणतेही शुभ कार्य करणे टाळावं. अमावस्येच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. गृहप्रवेश, मुंडन, साखरपुडा आणि नवीन व्यवसाय सुरू करणे या दिवशी टाळावं. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.